त्याला मुक्तता प्राप्त झाली. जे अज्ञानी मनुष्य आहे, जे पिशाच योनीमध्ये भटकलेले जे जीव आहेत, त्यांनाही देवा तुझ्या सानिध्यामध्ये घे. हे शिव सानिध्य आणि हे शिव आराधना आणि शिव उपासना हिच्यावर भाकीत आहे. जोपर्यंत शिव आराधना होत नाही तोपर्यंत तो शिव आपल्याला कळणार नाही. जोपर्यंत जीवाला शिवापर्यंत नेणार नाही तोपर्यंत शिव कसा काय कळेल आपल्याला. भजन तर भक्ती तर सर्वजण करतात, सर्वजण करतात, परंतु त्या भक्तीचं मर्मज्ञ जर आपल्याला कळत नाही तर मग भक्ती विफल आहे. आणि तेच व्यासची भगवंत, कारण आपण या कथेचा अवश्य लाभ घ्या, कारण ही कथा नाही, या जीवनाचं सार्थकता आहे. कारण मी काही प्रदीप मिश्रा नाही, कारण एक लोटा जल समस्या का हल, कारण आहे जे एक लोटा जल समस्या का हल हे आता आपल्याला माहीत झालं. माझ्या ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. नामदेवरायांनी लिहून ठेवलेलं आहे अभंगामध्ये की ज्या सांब सदाशिवाला जर भगवंताला जर पाणी जर अर्पण केलं तर अनंत जन्माचं पाप नाश होते. एवढी महादेवाची ख्याती. एक बिल्व शिवार्पण तीन जन्म संहार, एक बिल्व शिवार्पण, तीन जन्माचं जर पाप नाश होत असेल तर माझ्या महादेवाला ही भक्ती कशी काय आवडेल? आवडेल. फक्त तशी भक्ती असावी, तशी दृढता असली पाहिजे भक्तीमध्ये. नाहीतर आपण भक्तीचे अनेक प्रकार आहे. ही का भक्ती खरी पळते मन बाहेरी ही.